मराठा आरक्षणकर्ते Vinod Patil देखील बीडच्या मूक मोर्चात सहभागी होणार आहेत. यासाठी ते काही वेळात संभाजीनगरहून बीडकडे रवाना होतील. दरम्यान या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
बीड येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करून कठोर कारवाईच्या मागणीसाठी आज बीडमध्ये मोर्चा निघतोय. सकाळी 11 वाजता हा मोर्चा निघणार आहे. त्यापूर्वी VinodPatil हे या मोर्चासाठी निघतायत. तुम्ही आता थोड्या वेळातच मोर्चासाठी निघणार आहात. काय मागणी असणार आहे आणि मोर्चात तुम्ही स्वतः सहभागी होता?
बघा, सगळ्यांची भावना एकच आहे, मागणी एकच आहे की आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. मुख्य आरोपी आज 18-19 दिवस झाले फरार आहे आणि त्यांना अटक का होत नाही, याच्यामागे कुठली शक्ती आहे का, कोणाचा आशीर्वाद आहे, यासाठी आज सर्व धर्मीय सर्वांना एकत्र घेऊन आज या मोर्चाची सुरुवात होते. हा विशिष्ट समाजाचा व्यक्ती हुतात्मा झाला यासाठी मोर्चा आहे का, तर मुळीच नाही. दोन समाजात संघर्षासाठी हा मोर्चा आहे का, तर मुळीच नाही. एक शांततेचं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये राहिलं पाहिजे, गुंडगिरीला आळा बसला पाहिजे, ह्या भावनेतनं हा मोर्चा आहे.
आज 19 दिवस उलटले. आता पोलिसांकडून तपास CID कडे गेलेला आहे. CID तपास करतायत, मात्र अजूनही आरोपी सापडत नाही. खंडणीतलेही आरोपी सापडत नाही आणि खुनातील आरोपी सापडत नाही.
हे बघा, CIDचं एक फार मोठा दर्जा आहे, ते स्वायत्तरित्या काम करते, स्वतंत्ररित्या काम करते. परंतु प्रश्न असा आहे की आरोपी हे कुठे आहे, आरोपीला कोणी लपवलंय, आरोपीला कोणी फरार केलंय, आरोपीला कोणाचा आशीर्वाद आहे, हेच प्रश्न विचारण्यासाठी आज हा मोर्चा आहे. आणि मी परत एकदा स्पष्ट करतो की निवडणुकीत निवडणूक म्हणून सगळ्यांनी भाग घेतला, परंतु गुंडशाहीच्या विरोधात आज सर्वजण एकत्र आले आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की लवकरात लवकर या मोर्चाच्या माध्यमातून न्याय आम्ही मागू आणि न्याय आम्हाला मिळेल. आणि हा मोर्चा दबाव म्हणून आम्ही काढलेला नाही, तर जाब विचारण्यासाठी काढत आहोत. आणि याचबरोबरीने काही असे अधिकारी देखील आहेत ज्यांचंही म्हणणं होतं की आमचे मनोबल वाढेल आणि आम्हाला स्पष्टपणे चौकशी करता येईल, या भावनेने आज हा मोर्चा आहे.
धन्यवाद. हे आहेत VinodPatil आणि थोड्या वेळातच आता ते बीडच्या दिशेने रवाना होणार आहे आणि मोर्चात सहभागी होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.